नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कधी कधी संस्कार न करताच केवळ लाडाने मुलांना वाढवणं आई वडिलांच्या जीवावर बेततं. अशीच एक घटना हरियाणाच्या हिस्सारमध्ये घडली. केवळ पाच हजार रुपयासाठी आपल्या जन्मदात्या आईचा गळा आवळून मुलानेच खून केलाय. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर पुरावा नष्ट करण्यासाठी आईचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून हिस्सारमधून प्रयागराजला आला आणि तो नदीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत होता, परंतु वेळेच्या आतच पोलिसांनी त्याला पकडलंय. यूपीच्या प्रयागराजमध्ये हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. प्रयागराजमध्ये एक तरुण मोठी सुटकेस घेऊन फिरत होता. त्यानंतर गस्तीवर असलेल्या पोलिसांच्या पथकाला त्याच्यावर संशय आला. त्याची चौकशी केली असता तो घाबरला. सुटकेसमध्ये उघडून पाहिल्यावर पोलिसांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण सुटकेसमध्ये एका महिलेचा मृतदेह होता. हा मृतदेह त्याच्या आईचाच असल्याचे तरुणाने सांगितले. त्यानेच आईचा खून केल्याचे देखील सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिमांशू असे आरोपी तरुणाचे नाव आहे. तो मूळचा बिहारमधील गोपालगंज येथील आहे. हरियाणातील हिस्सारमध्ये त्याने आईची हत्या केली होती. त्यानंतर त्याने मृतदेह सुटकेसमध्ये भरून रेल्वेने प्रयागराजला आणला. तो आपल्या आईचा मृतदेह संगमात टाकण्यासाठी आला होता. मात्र पोलिसांची नजर त्याच्यावर पडली आणि तो सापडला गेला. या प्रकरणाची माहिती देताना प्रयागराज पोलीस उपायुक्त दीपक भुकर यांनी सांगितले की हिमांशूने त्याची आई प्रतिमा देवी याच्याकडे पाच हजार रुपये मागितले होते, जे आईने देण्यास नकार दिला होता. त्यानंतर रागाच्या भरात हिमांशूने आईचा गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेह एका सुटकेसमध्ये टाकून तो रेल्वेने प्रयागराजला पोहोचला. हिमांशू सुटकेस घेऊन इकडे तिकडे फिरत होता. ते पाहून पोलिसांना त्याच्यावर संशय आला. त्यांनी त्याची चौकशी केली असता पोलिसांनी सुटकेसमध्ये काय आहे असे विचारले. त्यावेळी तो गोंधळला आणि घाबरला. पोलिसांनी त्याला सुटकेस उघडण्यास भाग पाडले, तेव्हा तो टाळाटाळ करू लागला. अखेर सुटकेस उघडल्यानंतर महिलेचा मृतदेह आढळून आला. आईचा गळा दाबून खून केल्याचे त्यावेळी आरोपीने कबूल केले. हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो प्रयागराजला आल्याचे त्याने सांगितले.